बोलो भोलेनाथ भगवान की। आजच्या झाकीचं दर्शन, ब्रह्मा विष्णू महेश यांचं दर्शन आपल्याला त्यांचं प्रतीक म्हणून या ठिकाणी घडत आहे. ब्रह्मदेवानं, भगवान श्री विष्णूनं भगवान श्री शंकराच्या पिंडीची जी काही पूजा केली. आजचा हा सोमवार दिवस, पौष महिना आणि ह्याच दिवशी ज्या ज्या दिवशी पिंड प्रगट झाली ते दिवस म्हणजे शिवरात्रीचा दिवस, महाशिवरात्र. म्हणून महाशिवरात्र व्रत त्या दिवशीपासून आपल्यापर्यंत आजपर्यंत आलेला आहे. आणि एक आपण भजन म्हणू आणि भजन झाल्यानंतर लगेच आपल्याला आरती करायची आणि आरतीनंतर कथेला विश्रांती. एक भजन होईल, सर्वांनी ज्याला नृत्य करायचं आहे ते नृत्य करू शकतात. प्रेमाने टाळ्या, मुखाने नामस्मरण हे सगळं आपल्याला करायचं आहे.
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 Radhe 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 Shyam Radhe Shyam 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 Radhe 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 Shyam Radhe Shyam Shyam Radhe Krishna Radhe Krishna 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 Radhe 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 Shyam Radhe Shyam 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 Radhe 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 Krishna Radhe Krishna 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 Radhe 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 Shyam Radhe Shyam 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 Radhe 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 Krishna Radhe Krishna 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 Radhe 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 Shyam Radhe Shyam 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 Radhe Radhe. Radhe Krishna Radhe Krishna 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 Radhe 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 Shyam Radhe Shyam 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 Radhe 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 Krishna Radhe Krishna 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 Radhe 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 Shyam Radhe Shyam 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 Radhe Radhe Krishna Radhe Krishna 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 Radhe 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 Shyam Radhe Shyam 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 Radhe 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 Krishna Radhe Krishna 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 Radhe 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 Shyam Radhe Shyam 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 Radhe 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 Krishna Radhe Krishna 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 Radhe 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 Shyam Radhe Shyam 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 Radhe Radhe. Radhe Krishna Radhe Krishna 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 Radhe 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 Shyam Radhe Shyam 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 Radhe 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 Krishna Radhe Krishna Krishna Radhe Radhe Shyam Radhe Shyam Shyam Radhe Krishna Radhe Krishna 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 Radhe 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 Shyam Radhe Shyam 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 Radhe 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 Krishna कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे. राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे. राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे. कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, श्याम श्याम राधे राधे, श्याम श्याम राधे राधे.
बोलो भोलेनाथ भगवान की. हा, आरतीसाठी या. रेंज नाही बोलता. हा, आपल्याला तरटे महाराज काही सांगायला आहे का?
शिवनाथ ये ये होय, ये होय ऑनलाईन.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. थोडं शांत राहा, 2 मिनिट शांत राहा. आज कथेचा दुसरा दिवस आहे. हरिभक्त पारायण परमपूज्य आमचे गुरुस्थान आहे आणि गुरुचं नाव कधी घेऊ नये. त्यांचं सुंदर कथा शिवपुराण आपण ऐकत आहोत. संत सुद्धा आपल्याला जोशी महाराज ताई सुंदर लाभले आहेत. खरोखरच आपली पुण्याई म्हणा की असे महान संत आपल्याला लाभले. आज मी थोडं गोशाळाबद्दल बोलतो, हमेशाच बोलतो बघा, कारण आपण हिंदू हो आणि हिंदू म्हणून जगायचं असेल तर आपल्याला गायीविषयी थोडं तरी आपल्याला जसं गाईला सोमवारी आपण नेहमीप्रमाणे महादेवाला जातो तसं गाईला आपण एक पेंडी गाईला असे आपल्या परिस्थितीप्रमाणे 2 पेंडी गाईला चारा किंवा खल्ली जे लागते ते गाईला बाजूला ठेवायची आणि गाईचं रक्षण करणं हे आपल्या हिंदू धर्माचं कर्तव्य आहे. मग आपली गोशाळा आहे, त्या गोशाळेच्या माध्यमातून आपल्याला जे सेवा घडल ते आपण 50 पेंडीची 25 पेंडीची गाईला जे चारा असते ना ते आपण या आमच्या महाराज जे आहेत त्यांना त्या गाईविषयी दक्षिणा द्यायची बरं का, कारण आपण तर जाऊन गायीची सेवा करू शकत नाही, कारण आपल्या याच्या गाय तर आपल्याला मिळणार नाही, बरोबर आहे ना. जसं आपल्याला 50 पेंडीचे पैसे किती होतात त्याप्रमाणे गायीचे महत्त्व गायीचं सांगतो मी तुम्हाला. इतवारामध्ये शुक्रवार दिवस होता, अर्धापूरचा बाजार होता. त्या बाजारामध्ये कसाही लोकांनी गायी अशा मधात टाकून आणल्या होत्या त्या गाडीमध्ये ट्रकमध्ये. तर लगेच आमची गाडी एवढ्या पाठीमागून माझ्या लक्षात आले, गाडी एवढी जनावरं कुठं चालले, इतवाऱ्यामध्ये जाऊ लागली. इतवाऱ्यामध्ये झाल्यावर लगेच मी फोन लावला आमच्या मुलांना पोलीस स्टेशनला, आणि ते गाई जे आता तेवढ्या रोखल्या, त्यांना म्हणलं बा तुम्ही सोडा, दाखला असेल तुम्ही सोडा, नाही म्हणत नाही मी, पण आम्हाला त्या गाईची चौकशी करा. पोलीस लोकांना सांगितलं, कारण आपण समोर जाऊन आपल्या एक आपलं हिंदुत्व असं आहे की आपल्याला भांडणं करता येत नाही ना, कारण आपल्याला शस्त्र उठायचा अधिकार नाही ना हो, त्यांना आहे पण आपल्याला नाही. मग त्यांनी पाहिलं, चौकशी केली, त्याच्यात 4 दाखले निघाले, फक्त 4 दाखले, बाकी गाई. मग आम्ही म्हणलो त्याच्यावर गुन्हा दाखल करा. गाई एक केदारनाथ म्हणून मराठा पशी आहे, ते गाई आम्ही नेऊन सोडल्या. आता तेवढ्या गाई आम्ही वाचवल्या. शुक्रवार दिवस होता, बाजार असते अर्धापूरचा. 25-40 ते गवळी समाज मुलं काही आमचे काही नांदेडून 40 मुलं आलती. आणि पोलीस स्टेशनमध्ये ते म्हणे गुन्हा काय दाखल करायचा, तुम्हाला गाई सोडले जा, पलट आमच्यावर वार कसाल म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
तसं अशी महाराजाची सेवा आहे. गायीविषयी मी बोलतो नाही, मी तुम्हाला सांगलंय तसं तुम्ही अशा पद्धतीने लक्ष द्यायचे, जे घडल ते गायीची सेवा होईल. आणि ही जे कथा आहे, ही कथा जी असते ना, कीर्तन असते, पण या कथेमध्ये असा आनंद आहे. या कथेमध्ये लहान मुलं हे सगळे येतात आणि कथेचा आनंद घेतात. या कथेमधून कोणतरी व्यसनमुक्ती व्हावं, या कथेमधून 7 दिवसाच्या कोणीतरी व्यसनमुक्ती व्हावं म्हणून काहीतरी त्यांना लाभ भेटावं म्हणून ही कथा आहे. कथा ऐकण्याचं कारण म्हणजे व्यसनमुक्ती व्हावं. आणि उद्याला तिसरा दिवस आहे. एका महिलाने एक महिला जर वाढवली, म्हणजे सोबत घेऊन आली, तर ते पुण्य त्या महिलाला, पुरुषांनी सुद्धा, भाविभक्तांनी सुद्धा, माझ्या माऊलींनी सुद्धा, चला बाबा कथा सुंदर आहे असं जर वाढीत राहील तर याच्यापेक्षा उद्याला दुप्पट होतील, परवाला वाढल्या तिप्पट होतील. म्हणजे असं भाविभक्त वाढले पाहिजे, याची थोडी दक्षता घ्या. यात मी माझे दोन शब्द कुठेतरी चुकले असतील माफी मागतो आणि महाराजाला मी क्षमा मागतो.
अस्तु श्रीमंगलानि भवन्तु.
सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपरी होची, सर्वांगी सुंदर उभी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना. म्हणा जोरात. रत्न खचित हारा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दासभावाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, स्मरण मात्रे मन कामना. जय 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 शिव ओंकारा, जय शिव ओंकारा. ब्रह्मा विष्णू सदा शिव ब्रह्मा अर्धांगी नारा. जय शिव ओंकारा. एकानन चतुरानन.
पंचानन राजे स्वामी पंचानन राजे, हंसानन गरुडासन हंसानन वृषवाहन साजे. जय शिव ओंकार. दो भुज चार चतुर्भुज दश भुजाची सोहे स्वामी दश भुज. त्रिगुण रूप निरखता, त्रिगुण रूप निरखता, त्रिभुवन जन मोहे. जय शिव ओंकार. अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी स्वामी रुंडमाला धारी. चंदन मृगमद सोहे, चंदन मृगमद सोहे, भाले शशिधारी. जय शिव ओंकार. श्वेतांबर पीतांबर व्याघ्रांबर अंगे स्वामी व्याघ्रांबर. सनकादिक गरुडादिक सनकादिक गरुडादिक भूतादिक संगे. जय शिव ओंकार. करके मध्य कमंडलु चक्र त्रिशूल धरता स्वामी चक्र त्रिशूल धरता. जग करता जग भरता, जग करता जग भरता, जग संहार करता. जय शिव. ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका स्वामी जानत अविवेक. प्रणवाक्षर मध्ये, प्रणवाक्षर मध्ये ये तीनों एका. जय शिव. काशी में विश्वनाथ विराजत नंदी ब्रह्मचारी, नंदी ब्रह्मचारी. नित उठी भोग लगावत, नित उठी भोग लगावत, महिमा अति भारी. जय शिव. त्रिगुण शिवजी की आरती नर गावे स्वामी जो कोई. कहत शिवानंद स्वामी सदाशिवानंद स्वामी मन वांछित फल पावे. जय शिव ओंकारा, जय शिव ओंकारा, जय शिव ओंकारा. ब्रह्मा विष्णु सदा शिव ब्रह्मा अर्धांगी तारा, जय शिव ओंकारा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे ओम भवानी सहितं नमामि. खाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे केले अविंदीन आनंद पूजन भावे भवाईन म्हणे नाम. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव. सियावर रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.
हरि ओम. यज्ञेन यज्ञमारयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानसचन्द यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमहाधिपत्यमयो समन्तपर्यात् ईशा सार्वभौमः सार्वाशान्ताधा परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे आवीक्षतस्य कामप्रिये वृषभे देवा सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. चरणकमलेषु मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. नमः पार्वतीपते शिव हर हर महा शिव महापुराण की, गंगा मैया की, गो माता की, भारत माता की, सब संतन की जय.
महादेव गंगा मैया जय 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 जय
जय श्री राधे.
जय जय श्री राधे.
नमः पार्वती पते शिव हर हर महा.
नमः पार्वती पदे.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय.